माथेऱ्यांच्या रानमेव्याला पर्यटकांची पसंती सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत वसलेलं जगभरातील पर्यटकांच्या पसंतीचे प्रदूषणविरहित पर्यटक स्थळ म्हणजे माथेरान वंदरायने गर्द झाडी लाल माती व थंड हवामान येथील विशेष वैशिष्ट्ये माथेरानच्या जंगलात एप्रिल मे आणि जून महिन्यात माथेरानच्या जंगलातील जांभूळ करवंदे आटके जंगली कैरी तोरणे व सातेरी मध अशी अनेक प्रकारची फळे माथेऱ्यांच्या जंगलात ठराविक फळे जंगलातून घेऊन डोंगरदऱ्यांच्या कडाकपारीत राहणारे आदिवासी म्हणजे समाजाच्या आदिवासी माथेऱ्यांना घेऊन येतात आपली उपजीविका चालवत असतात या जंगलातील फळांची विशेष वैशिष्ट्य म्हणजे चविष्ट फळांसह औषधी असणारी ही फळे माथेऱ्यांच्या नागरिकांसह माथेऱ्यांना सहलीसाठी येणाऱ्या पर्यटकांच्या पसंतीची झालेली असून आदिवासी विक्रेत्यांना समाधानकारक व्यवसाय मिळतानाचे चित्र दिसून येत आहे चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे रायगड माथेरान माथेरानच्या राणमेव्याला पर्यटकांची पसंती सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत वसलेलं जगभरातील पर्यटकांच्या पसंतीचे विरहित पर्यटक स्थळ म्हणजे माथेरान वनरायने गर्द झाडे लाल माती व थंड हवामान येथील विशेष वैशिष्ट्ये माथेरानच्या जंगलात एप्रिल मे आणि जून महिन्यात माथेरानच्या जंगलातील जांभूळ करवंदे आटके जंगली कैरी तोरणे व सातेरी मध अशी अनेक प्रकारची फळे